तर आता जी स्टोरी झाली आहे ना ती माझ्यासोबत झाली आणि कोकणातली स्टोरी आहे ही. तर मा गावी आमच्या घर बांधलेलं ना, तर आम्ही लोकं कसं आपण घरी राहायला गेलो तर गावी राहायला गेलो तर कसं असतं की गावीच राहायचं मन करतं, मग परत मुंबईला यायचं मन करत नाही. आणि आमचं कसं होतं की आम्ही दहा दिवस राहिलो आणि हे जी घटना झाली ना आमच्यासोबत ती दहाव्या दिवशी झाली. म्हणजे असं झालं की दहाव्या दिवशी शेवटचा दिवस बोललो ना आपण, तर कुठेही गेल्यावरती आपण असा विचार करतो की जास्त एन्जॉय करूया आपण, त्या जागेचा जास्तीत जास्त एन्जॉय करून तिकडची मजा, तिकडचा फील आपण एक घेऊया असं आमचं ठरलं होतं.
हं, हं.
तर मी, हा आर्यन आणि माझा लहान भाऊ जो आहे ना कार्तिक, तो आम्ही तिघं गेलो बीचवरती.
हं. हं.
बीचवरती आम्ही विचार केला की आता लास्ट आणि आपल्या मुंबईला कुठे नाही मिळत बीचवरती खेळायला वगैरे, तर बीचवरती जाऊन खेळायचं, फुल मजा करायची. पण त्या दिवशी ना कसं झालेलं की जो बीच आहे ना तो एकदम शांत होता, नदीसारखा एकदम, लाटा वगैरे पण येत होत्या पण एकदम हलक्या हलक्या लाटा.
हं, हं.
आणि जो आमच्या गावी कसं आहे की आमचं गाव आहे आणि गावाच्या ना असा मधून रस्ता जातो आणि तो रस्ता जो आहे ना त्याच्यामध्ये पहिलं हे होतं, स्मशान होतं, पण ते तिथून स्मशान काढलं आणि दुसऱ्या साईडला शिफ्ट केलं. आता जे आता तिथे ती स्मशान नाही, कारण की तिकडे कसं गावातली लोकं वाढली तर जास्त येणं जाणं तिथून व्हायला लागलं.
हं, पायवाट.
आणि तो रस्ता, हा पायवाट मोठी, आधी छोटी पायवाट होती तर हळूहळू करून मोठी झाली ती, त्यामुळे तो जे स्मशान होतं ते दुसऱ्या जागेवरती नेलं. तर तिकडे आता स्मशान नाही आहे, पण तरी पण तिकडे गेलं तर थोडंफार असं जाणवतं, पण एवढं लक्ष
हं, हं.
नेगेटिव्ह एनर्जी.
हां पण आपण एवढं लक्ष देत नाही, निगेटिव्हिटी थोडंसं जाणवते, पण आपण कसं मजा करायला जातो तर ते आपल्या डोक्यात असतं. तर आम्ही तिथे गेलो स्मशान म्हणजे समुद्रावरती गेलो. समुद्रावरती मी आम्ही खेळतोय आणि आपण पाण्यावरती किंवा रिसॉर्टला गेलो ती कसं करतो की आपण श्वास जास्त वेळ थांबूया, तर ते आमचा कॉम्पिटिशन लावली होती
कॉम्पिटिशन लावलेली
हं.
मी आणि ह्यानी, कारण की आम्ही दोघं मोठ
पण तुमचं गाव कुठे?
आणि कार्तिक लक्ष देत होता.
गाव कुठे?
आमचं गाव रत्न रत्नागिरीची स्टोरी आहे ही, पण असं प्रॉपर लोकेशन मी सांगू शकत नाही, पण ते रिव्हील होईल एकदम आणि ते चुकीचं पण वाटेल.
हां, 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 हां.
तर मी आणि हा आम्ही दोघं खेळत होतो ती कॉम्पिटिशन, आणि कार्तिक जो आहे तो लहान आहे ना, लहान भाऊ आहे, त्यामुळे त्याला बोललो की तू जज कर, म्हणजे जो सर्वात प पहिला वरती येईल. असंच आमचा खेळ चालू होतं की जो पहिला वरती येईल तो आउट. आणि जसं मी मगाशी सांगितलं ना की लाटा वगैरे पण जे होत्या ना ते असं जास्त येत नव्हत्या, म्हणजे जास्त नव्हत्या. तर मी काय केलं, माझे जे हात होते ना ते असे असे पाण्यामध्ये असं रेतीमध्ये असं गाडून ठेवले की पण लाटाच्या साईड म्हणजे बोलतात ना की आतमध्ये समुद्राच्या आतल्या साईडला जायला नको, एक वेळ बीचच्या साईडला किंवा गेलं तरी चालतंय.
हं, हं. हं.
तर मी मस्त असं ठेवलेले हात की, आणि पुढे पुढे जात होतो. तर मी बोललो की चल बीचच्या साईडला जातोय आपण, तर टेन्शन नाही आहे. तर मी असं पाण्यामध्येच आहे आणि हे दोघांमध्ये काय चालू होतं मला माहिती नाही, लोकं मस्ती करत होते. हा तो जो माझा लहान भाऊ आहे ना तो त्याच्या अंगावरती असं रेतीचे रेती टाकत होता.
हा, रेती टाकत होता.
हा असा होता ना तर त्याच्या अंगावरती रेती टाकत होता. त्याचं चालू होतं, मस्ती मस्ती चालू होती दोघांची पण.
असा होता म्हणजे फ्लोट करत होता पान
हा,
फ्लोट करत होता पाण्याच्या वरती, पाण्याच्या आतमध्ये होता हा, आणि तो तसा फ्लोट करत होता.
पान तोंड त्याचं पाण्यात आत. हां, हां. ठीक आहे.
तर तो असं रेती टाकतोय, त्या दोघांची मस्ती चालू होती, कारण की थोडासाच आर्यन मोठा असेल त्याच्यापेक्षा.
हं. हं.
तर मी ना असं पाण्यामध्ये आहे आणि ना माझ्यासमोर एकदम मस्त एक पाय आला. बोलो पायाला घेतला आणि खेचला. बोललो कार्तिकला पाडला. आता मी विचार करतोय फक्त आता कार्तिक पडलाय, कन्फर्म पडलाय. आणि नंतर मी तो पाय असा त्या साईडला घेतला, खेचला गेला गेला. म्हणजे आपण कसं तुझा पाय समज पकडला तर तू कसा खेचशील तसा खेचला जोरात. तर मी सोडून टाकला, कारण की ॲट the end माझा भाऊच आहे, एवढा पण मी जास्त हे करू शकत नाही.
हं.
तर तो त्या साईडला गेला. तर मी बोललो राहून देत. आणि मी तरी पण त्याच झोनमध्ये की मी पाण्यामध्येच आहे, मी फ्लोट करतोय वगैरे, मस्त कॉम्पिटिशन चालू आहे.
कॉम्पिटिशन चालू आहे आमची.
आणि मध्येच कार्तिक कार्तिकचा आवाज आला की दादा तो आला वरती, अं, हरला तो करून. आणि मग मी बोललो की हां चल ठीक आहे, चल मी वरती येतो. आणि मी वरती आलो तर मी बघतोय की मी खूप लांब होतो त्या दोघांपासून, कार्तिक आणि आर्यनपेक्षा खूप लांब होतो. आणि मी वरती आल्यावरती बोलते, अरे कार्तिक तुला पाडलं असतं ना. तो दादा तू तर खूप लांब आहे आणि आमच्या दोघांचा तिथे खेळ चालू होते, तर मी म्हणजे संबंधच येत नाही की तू आम- पाय पकडला किंवा काय असं. तर अ, असं झालं ना की मी बोललो, अरे मी तर खेचलेला पाय, आणि मला प्रॉपर पाय तो फील झाला. आणि वर जसं तुम्ही म्हणजे त्या जागेवरती जर म्हणजे जागेचं नाव रिव्हील नाही करताय मी, पण तुम्ही त्या जागेवरती गेलात ना, बीचवरती एक माणूस नाही, कारण की जे बोलतात ना असं बीच आहे ना ते, तिथे कोणच नसतं, कोणच नाही.
हां. <chuckles>
त्या पूर्ण आजूबाजूला गावाच्या आतमध्ये आहे बीच ना, आणि कोणच नाही आजूबाजूला, एक माणूस नाही.
गावाच्या आत असेल.
आणि असं बोलतात की आजूबाजूला बघतोय आम्ही, कोणच नाही, आणि पाय कुठे गेला असं डोक्यात हे विचार आले.
हं.
तर मी त्या ह्याच्यामध्ये आणि मी आलो पहिलं घरी आलो, आम्ही लोकं निघून गेलो, म्हणजे जास्त पण थांबून म्हणजे हे नाही, आणि संध्याकाळची वेळ होती त्यामुळे आम्ही निघून गेलो.
हं.
आणि हां, मग मी पण मस्तीमध्येच घेतलं.
आपण मग मस्ती मस्तीमध्ये घेतला अगोदर स्टार्टिंगला. हां.
आणि आम्ही म्हणजे आमचं तो कसं होतं की आपण लहान आहे तर ते आम्ही विचार नव्हतो करत त्या विषयी.
हां, मस्तीमध्ये घेतला.
हां, बरोबर.
तर मी निघून गेलो आणि नंतर घरी आलो. तर घरी आलो ना जरा थोडा हातपाय धुतले, आंघोळ वगैरे केली. आणि ते गावातले लोक होते. शेवटच्या दिवशी कसं आपल्याला ते बाय वगैरे नीट जावा हे सर्व सांगायला आले, कारण की आम्ही त्याच अ, सकाळच्या टायमाला निघणार होतो.
हं, हं, हं.
तर ते सांगायला आलेले रात्रीच्या टायमाला की असं असं.
हं, बरोबर. हं.
तर मी मला माहिती नव्हतं, तर मी त्यांच्यासमोर विषय काढला की अ, काका असं असं झालं माझ्यासोबत. ते तिकडे एक काका आहेत, ते त्यांना बोललो की काका असं असं झालं, माझ्या पायाला. तर ते सांगायलाच तयार नाहीत, बिलकुल सांगतच नव्हते. आणि ते म्हणजे असं टाळायला बघत होते मला की हे बोलू नको रे, ते काय असं बोलू नको, हा, असं बोलायचं नाही, असं या टायमाला नको बोलू, असं असं बोलत होते.
हं.
मी बोललो की राहून दे.
मग तुम्ही निघत होतात तेव्हा. हं.
निघत होता आणि अ, म्हणजे ते असं बोलत होते की आता नको बोलू, आता बोलू नको.
हां, आजच झालंय तर लगेच बोलू नको.
हां, हां.
हां, बरोबर. ते बोलायचं नसतं.
कारण की हां, मग नंतर काय झालं की ते काका गेले ना, तर आजी बोलली गप्प बस, गप्प.
हां.
म्हणलं काय झालं? तर आजी मला बोल आजी पण होती आमच्यासोबत गावी आलेली. तर आजी मला बोलली की अशा वेळेस ना तुमच्यासोबत जे झालंय ना अशा सिच्युएशनमध्ये, तर ते तुम्ही कधीच सांगायचं नाही कोणाला की काय झालंय किंवा काय.
बरोबर.
कारण की ते जे भूत असतं म्हणजे बोलतात हां, की आपल्यासोबत येतं आणि ते आपल्यासोबतच असतं आणि ते ऐकत असतं की आपण काय म्हणजे काय रिॲक्ट करतोय किंवा काय, तर ते घेऊन जातं असं बोलतात.
हां, काय सांग करतोय. हां. हां, म्हणजे आपण इग्नोर केलं तर त्याला असं वाटतं की इग्नोर केलं किंवा आपण सांगतोय कोणाला तर हां.
हम्म. हां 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 आपल्यासोबत काय झालंच नाही, आपण नॉर्मली विसरून गेलोय.
हां, आपल्याला माहीतच नाही म्हणजे असं आपण प्रिटेंड करतो.
हां हां आणि आपल्यासोबत झालंय तर आपण विचार करतो की अरे त्याला त्याला कळतं की हा मला त्याला कळालं की मी आहे.
हं. हां, बरोबर. मी आहे.
हां, तर हे सर्व झालं ना, तर हे माझ्या आईने ऐकलं, कारण की माझी आई पण तिकडेच होती.
हां, हां.
माझी आई काय केलं, ती खूप घाबरली की आता ह्यांनी सांगितलंय सर्वांच्या समोर, गावातल्या लोकांच्या समोर पण सांगितलं, आम्हाला पण सांगितलं.
हं.
तर ती रात्रभर जागी होती.
हं.
पण अजूनपर्यंत म्हणजे असं एक ती मिस्ट्रीच आहे की तो पाय होता एकच आणि पाय, आणि असं पण नाही की दुसरा पाय पण आहे, तो एकच पाय आणि तो गेला कुठे ते अजून पण मला समजत नाही. आणि मी मला मला माहिती आहे ना की मी प्रॉपर तो पायच पकडलेला.
बापरे!
आणि असं पण नाही की ते समुद्रामध्ये काय काठी बिटी आहे, सगळं क्लीन, एकदम क्लीन पाणी.
हा, काठी एकदम क्लीन समुद्र पूर्ण. तुम्ही ढोपऱ्यापर्यंत गेलात तरी पण असं वाटेल ना की हा पाणी एकदम क्लिअर, असं इथपर्यंत तरी गेलात ना खांदेपर्यंत तरी पण तुम्हाला असं वाटेल की पाणी एकदम क्लिअर, एवढं साफ समुद्र येतो तिकडचा.
पाणी एकदम क्लिअर दिसतं.
कारण की तिकडे लोक नाही आहेत, फक्त गावातले.
हो, हो. मी पण बघितलंय. मी बघितलंय ह्याच्या फोटोज वगैरे.
अं, गावी वगैरे पण तुम्ही जर गेलात तर तुम्हाला दिसणार नाही, लोक पण नाहीत तिथे येत त्यामुळे. तर अजून ते एक मिस्ट्रीच आहे.
आयसोलेटेड प्लेस आहे एकदम.
हां.
तिथे लोकही नसतात आणि म्हणजे ह्यांची फॅम तेव्हा हे तिघच होते त्या बीचवर असं गृहीत धरू शकतो आपण.
हम्म, हम्म, हम्म. आणि असं झालं की आम्ही आमची फॅमिली पण आता खूप कमी जातो त्या बीचवरती. गेलो तरी पण सात साडेसातच्या टायमाला आम्ही लवकरात लवकर असं घरी यायला ट्राय करतो, काळोख पडून देत नाही.
हं.
कारण की त्यावेळेस आम्ही हे सीन झालं तेव्हा काळोखच झालेला.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चाहूल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.